सात जुलै आठ नऊ दहा जुलै दरम्यान राज्यात काही भागात जोरात पाऊस पडणार आहे काही भागात विखुरलेला पडणार आहे कुठे रिमझिम पडणार आहे आणि काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे तर सुरुवातीला मुसळधार पाऊस सांगतो सुरुवातीला विदर्भात मुसळधार पडणार आहे विदर्भामध्ये नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर गडचिरोली त्याच्यानंतर अमरावती अमरावती अकोला या भागामध्ये जरा मुसळधार पाऊस असणार आहे सहा सात आठ नऊ सहा जुलै सात आठ नऊ जुलै दरम्यान त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते पाऊस पुन्हा आणखीन थोडा जास्त बुलढाणा जिल्हा जालना जिल्हा जळगाव जिल्हा हिंगोली वाशिम नांदेड त्याच्यानंतर इकडं पारोळा पाचोरा आणि नंदुरबार धुळे इकडल्या भागात जाणार आहे ते पाऊस ही पण चांगला पडणार आहे म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघालं त्याच्यानंतर थोडा म्हणजे कमी प्रमाण परभणी जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा जालना संभाजीनगर लातूर जिल्हा धाराशिव सोलापूर या भागामध्ये जरा कमी प्रमाणात आहे आणि कोकण घाट माझ्यावर ते मात्र कायम जोरात पाऊस पडणार आहे ती कोकणातला पुणे ते नाशिक पर्यंत ते कळवणपर्यंत ते पट्टा सारखा पाऊस चालू राहणार आहे तिकडला काही बंद होणार नाही आणि पंढरपूरकडे असं रिम रिम पंढरपूर पंढरपूरकडे पाऊस येईल सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगायचं झालं तर सोलापूर लातूर धाराशिव बीड या भागात जरा कमी राहणार आहे समजा म्हणजे त्या चार जिल्ह्यातनं समजा जवळपास पन्नास टक्के गावामध्ये पाऊस पडेल समजा त्या जिल्ह्यातल्या आणि त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यातनं तर सत्तर टक्के गाव म्हणजे चांगला पाऊस पडेल जालना जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के गाव म्हणजे चांगला पडेल संभाजीनगर मध्ये सत्तर टक्के गावामध्ये पाऊस पडेल म्हणजे हे चार दिवसाचा म्हणजे सहा सात आठ नऊचा त्याच्यानंतर मग जास्त पाऊस जळगाव जिल्हा मग खूप जोराचा पाऊस बुलढाणा जिल्हा चांगला पाऊस त्याच्यानंतर अकोला जिल्हा त्याच्यापेक्षा जास्त पाऊस मग पूर्व विदर्भात मग सगळीकडे सहा जिल्ह्यात मग खूपच पाऊस आहे